चारुदत्त आहेर यांना धर्मसेवक उपाधी देऊन गौरव. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधत सातपूरमधील भारतीय जनता पार्टी पक्षाचे सातपूर उपमंडळ अध्यक्ष चारुदत्त आहेर यांना नुकतीच धर्मसेवक उपाधी देऊन गौरविण्यात आले आहे. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अमानवी अत्याचाराच्या विरोधातील सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या घटनेरोजी भारत बंद दरम्यानच्या जुने नाशिक येथील हिंदू मुस्लिम हिंसाचारात चारुदत्त लताई रामराव आहेर यांनी दाखवलेल्या शौर्य, साहस व पराक्रमाबद्दल तसेच त्यांच्या हातून घडलेल्या धर्मसेवेच्या कार्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सोमेश्वर नगर भोसला गट नाशिकच्या वतीने धर्मसेवक उपाधी देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर संघचालक डॉक्टर विजय मालपाठक, नाशिक शहर वनवासी कल्याण आश्रमचे डॉक्टर गिरीश पिंगळे, शरद जाधव, सतीश राय, अमरदीप गिरासे, योगेश सोनवणे आदीजण मोठ्या संख्येने उपस्थित होते.